हॅलो फ्रेंड्स, आम्ही आलो आहे birdparkमध्ये आणि इथे 6 वाजता पोचलो आहे, पण तरीसुद्धा खूप ऊन लागतं आहे आणि बोर पण होत आहे. लक्षला तर खूप बोर झालं आहे. इथे मध्ये गेल्यानंतर इथं म्यावने मस्त welcome केलं, त्याच्यामुळं लक्षला थोडं बरं वाटलं. थोडं मध्ये मध्ये जात असताना वेगवेगळे पक्षी बघायला मिळाले. हे इग्वाना आहे, त्यावेळेस पण आम्ही बघितलं. त्याच्यानंतर इथं पॅरट दिसल्या, मस्तपैकी वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी दिसत आहे, वेगवेगळे कलरचे. आणि लक्ष मस्त पुढे चालतोय माझ्या माझ्या आणि मला म्हणतोय मम्मी पक्षी बघ. आणि हे मस्त इथे पॅरट आहे, एक मोठा आहे, बाकी सगळे छोटे आहे. तर इथं पण आणि हा मोठा पॅरट जो आहे त्याला वाटलं की आम्ही काही खायलाच आणलं आहे म्हणून तो इतका मागत होता, मोठ्याने आ आ करत होता, ओरडत होता एकदम. आणि हा रेड कलरचा पण पक्षी आम्हाला खूप आवडला. लक्षने तरी इथेच जास्त वेळ घातला. त्याच्यानंतर त्याला फोटो काढायला पुढे उभं केला तर तो एकदम घाबरत होता त्या पक्षीला बघून, कारण तो तसाच करत होता, म्हणजे अक्षरशः खायला बघत होता. त्याच्यानंतर पुढे आलो आणि इथे कासव दिसला लक्षला. त्याच्यानंतर पुढे आलो, थोडे डक दिसले. हे मोठे डक होते आणि विशेष म्हणजे या डकची मैत्री इतकी छान होती की इथे एक पोहायला निघाला आणि त्याच्या मागे निघाले. म्हणजे यांची मैत्री जी बघितली ती एकदम छान वाटलं बघून की एकामागे एक सगळे पोहायला निघाले. असं लक्ष्मण म्हणे की यांची फ्रेंडशिप बघ मम्मा किती छान आहे, की एक पोहायला आलं आणि त्याच्या मागे बाकी सगळे येत आहेत, एक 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 एक, हे बघा सगळे येत आहेत, सगळे येत आहेत. त्याच्यामुळे लक्षला इतकी मज्जा वाटली तिथे. मस्त लक्ष आणि दीदी मस्त एन्जॉय करत होते ते डक बघून. त्याच्यानंतर पुढे जायला निघालो, पण लक्ष म्हणत होता नाही थोडा वेळ थांब मम्मा, मला त्यांची फ्रेंडशिप बघू दे, सगळे येत आहे हळूहळू हळू. आणि मस्तपैकी हे स्विमिंग करताय. तर इथेच जास्त वेळ आम्ही एन्जॉय केला हे बघण्यासाठी. त्याच्यानंतर थोडं आता आम्ही पुढे आलो, इथे मोठे डक्स आहे, खायला टाकलं आणि सगळे इकट्ठे खायला लागले. त्याच्यामुळे यांचंही मस्त वाटलं की एकसारखे आहेत हे पण. इथे बघून लक्षला पण आनंद झाला की हे पण डक खूप छान आहे, हे थोडे मोठे आहेत. त्याच्यानंतर थोडे आम्ही पुढे गेलो. लक्ष म्हणे मम्मा चल माझ्या मागे. तर लक्षला <laughs> बघून असं वाटत होतं की मी लक्षला birdparkमध्ये घेऊन आले का लक्ष मला birdparkमध्ये घेऊन आला आहे, कारण तोच मला म्हणत होता सारखा मम्मा चल चल चल, हे बघ पक्षी, हे इथं डग आहे. त्याच्यानंतर हा मोठा आम्हाला आणि हा मस्त बरोबर तोंड करून बघत होता. त्याच्यानंतर हा कोणता पक्षी काय माहिती, पण इतका रागाने बघत होता आमच्याकडे की आम्ही त्याच्याकडे पाहुणे गेलोय बळजबरी असं त्याला वाटत होता, इतका रागाने बघत होता. लक्ष खूप घाबरला. नंतर आम्ही पुढे ससे दिसले. लक्षला हे ससे खूप आवडतात, त्याच्यामुळे तो डायरेक्ट खाली बसून आणि त्यांच्याजवळ बघायला लागला. आणि त्याला असं वाटलं की त्यांच्यामध्ये जाऊन खेळावं, पण भीती पण वाटत होती की असं वाटायचं बोट वगैरे चावून घेईल म्हणून मीच त्याला थांबवत होते, पण तरी तो तिथून उठायला तयारच नव्हता. आणि मस्त एक एक त्यांना वाटलं की अजून लक्ष खायला टाकेल म्हणून ते लक्षला पण बघून होते. आणि लक्ष मस्त जवळून एकदम एकटक त्या सशांकडे बघत होते. काही एकदम पांढरे शुभ्र असे ससे दिसत होते.
त्याच्यानंतर थोडं पुढे आलो आम्ही. तर सारखा इकडून तिकडून पळत होता आणि मला म्हणतो, मम्मा हे बघ हा पक्षी, तो बघ तो पक्षी. त्याला मस्त मज्जा वाटली एकदम. आम्ही इथे दोनदा तीनदा आलो आहे, ही आता आमची तिसरी वेळ असेल. पण प्रत्येक वेळेस तो एन्जॉयच करतो. ह्या वर्षी पण आम्ही त्याला घेऊन आलो आहे खास बर्ड बघण्यासाठी. आणि हे ते बघितलं, हे कबूतर आहेत, हे सगळे कबूतर. त्याच्यानंतर खाली बसला आणि त्याला मोठा. त्याच्यानंतर हे आहे पॅरट्स, हे वेगवेगळ्या, हा स्काय ब्लू कलरचा होता म्हणून मला खूप आवडला तो, कारण माझा ब्लू कलर फेवरेट आहे. त्याच्यानंतर इथं पाण्याचा थोडा पॉट होता, म्हणजे साचलेलं पाणी होतं. त्याला वाटलं इथे मगर वगैरे असेल, तर म्हटलं इथे मगर नाही आहे, पण त्याच्या समाधानासाठी त्याला दाखवण्यासाठी मी तिथे घेऊन गेले. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही पॅरेटकडे आलो, कारण मला हा पॅरट जो आहे तो खूपच आवडला होता आणि म्हणून त्याच्यासोबत फोटो काढण्यासाठी गेलो. त्याच्यानंतर इथं पुढे आलो, हा वेगळाच प्रकारचा माऊस दिसला इथे, त्याचा रंग तो वेगळाच होता. त्याच्यानंतर बाहेर आलो, गाडीत आलो, लक्षला भूक लागलेली होती.
हॅलो फ्रेंड, आता मी गार्डनला चालणार, मला भूक लागल्यावर पण घेतलेले मम्मा.
म्हणून त्याच्यानंतर इथं थोडा एन्जॉय केला मस्तपैकी लक्षने आणि मग नंतर भत्ता खाल्ला आणि मस्त लक्षने थकलेला असल्यामुळे त्याने तो मस्त भत्ता खाल्ला वगैरे. त्याच्यानंतर त्याचे पप्पा आले आणि मग आम्ही घरी जायला निघालो सगळेजण. तर असा हा vlog तुम्हाला नक्की आवडला असेल आजचा, तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. Bye bye.